मित्रांनो, कुणाल पांडे आलेला आहे, हे बघा. कुणाल पांड्या, कुणाल पांड्या मित्रांनो.
जय शिवराय मित्रांनो. तर मित्रांनो, कामामध्ये असल्यामुळे आम्हाला ब्लॉग बनवायला नव्हता भेटला मित्रांनो. तर मी कोणाकडे पाया पडायला पण गेलो नव्हतो. तर आज सोमकडे पाया पडायला आलेलो. तर तुम्हाला बघू शकता की इकडे इकडे बघू शकता की सगळे मित्र बसलेले आहेत. इकडची गणपतीची मूर्ती. तर मित्रांनो बघू शकता की मित्र आमचा सोहम. तर मित्रांनो बघू शकता की जेवण आम्ही निघालेलो आहे खाली.
कसं वाटलं जेवताना तुम्हाला?
आम्हाला खूप मजा आली, मस्त जेवण मस्त होतं. हा चल हा
धन्यवाद, thank you आल्याबद्दल. चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा, लाईक द्या.
हा. तर मित्रांनो बघू शकता की अर्धे खाली गेलेले आहेत.
भांडी घासायला थांबू शकतो का आम्ही पण?
हे बघा, ह्यो भांडी भांडी घासायला थांबणार आहे हा. ए याला भांडी घासायला ठेवले ना. तर मित्रांनो आम्ही सोहमकडे जेवून मित्रांचा प्लॅन ठरला आहे की आज नाईटला लालबागला जायचं आहे. तर इकडे सगळे मित्र रेडी रेडी होऊन आलेले आहेत. बघू शकता की आता आम्ही चाललेलो आहे लालबागला. इकडे स्वराज आलेला आहे, ललिता आहे, सोहम आहे, दक्ष पण आहे.
चाललोय लालबाग गाडी घेऊन.
लालबाग. तर भेटूया स्टेशनला.
हा ये पुढे. कुठे झालं आपण? काही चाललोय लालबागला. ब्लॉगर इकडे गाडी चालवतोय, हे बघा. गाडीवर लालबागला लालबागचा राजा आला. हे आलोय. गाडी आज गाडी बंद आहेत, रिक्षा बंद आहेत, फक्त गाडी डायरेक्ट लालबाग परेल. स्कूटी ऍक्सिस, तो ऍक्सिस.
मी आता भाईंदर स्टेशनला पोहोचलेलो आहे आणि इकडे गणपती विसर्जन होतोय. हे बघा भाईंदर स्टेशन. आता मित्र हे थांबलोय.
चालू केलंय. तर मित्रांनो बघू शकता की आम्ही भाईंदर स्टेशनला पोहोचलेलो आहे. इकडे सोहम पण आहे आणि दुसरे मित्र तिकडे उभे आहेत. इकडे बघू शकता. चला वरती, चला वरती.
तिकीट घ्यावं लागतील. तर मित्रांनो पुढे पण गणपती आहेत. आज विसर्जन होत आहे. आज खूप गणपती आहेत म्हणून आज खूप गर्दी आहे आणि रिक्षा पण बंद आहे. पुढे गणपती आहेत.
आज मित्रांनो विसर्जन आहे सांग. तर मित्रांनो आज विसर्जन पण आहे गणपतींचे, पाच दिवसाचे गणपती विसर्जन चालू आहे.
पाच दिवसाचे गणपती.
इकडे बघू शकता, इकडे एक गणपती आहे, इकडे पण चालले आणि आधी पण तुम्हाला दाखवलेले होते, अजून पुढे पण आहेत.
पुढे दोन आहेत. इकडे आतमध्ये पण एक गणपती आहे.
इकडे पण मोठा गणपती आहे मित्रांनो. हे भाईंदर मधलेच आहेत, पण आम्ही आता चाललेलो लो परेलला लालबागच्या दर्शनाला. तर इकडे आम्ही तिकीट काढायला आलेलो आहे मित्रांनो लो परेलचा. ते तिकडे बघू शकता ललित तिकीट काढायला गेलेला आहे. तिकडे ट्रेन चाललेली आहे. आम्ही आता तिकडे ब्रिजवरून तिकडे जाणार पलीकडे. ते बघा वरती ब्रिज आहे तो, त्या ब्रिजवरून आम्ही पुढे जाणार प्लॅटफॉर्मवरती. मग तिकडनं ट्रेनमधनं आम्ही तुम्हाला दाखवतो. तर भेटूया आपण ट्रेनमध्ये. धावपळ झालेली आहे कारण ट्रेन इकडे आलेली आहे. ट्रेनमुळे आम्ही धावत आलो. हा चला बसायला जागा भेटणार आहे मित्रांनो, खाली जागा आहे, झोपून जाणार आहेत सगळी. हे बघ भाईंदर स्टेशन, भाईंदर स्टेशन पाठी भेटली ना. तर मित्रांनो आम्ही फायनली ट्रेनमध्ये बसलेलो आहे. इकडे बघू शकता ह्यांना सीट बसलेली आहे. एक सोहम बघा इकडे उभा आहे. गर्दी आहे ट्रेनला, थोडी बसलेली आहेत माणसं, बघू शकता. तर मित्रांनो आम्ही बघू शकता की फायनली दादरला आलेलो आहे. गाडी खाली झालेली आहे इकडे अर्धी.
हे आम्ही बघू शकता की दादरला पोहोचलेलो आहे आता. तर इकडनं मी दुसरी ट्रेन पकडून चिंचपोकळीला उतरणार. तर भेटूया दुसऱ्या ट्रेनमध्ये आपण. तर बघू शकता की मित्रांनो, बघ फायनली आम्ही चिंचपोकळीला पोहोचलेलो आहे. इकडे बघू शकता, इकडे मित्र गेलेले आहेत थोडे, इकडे मित्र आहेत. हे आता इकडून कुठे, हे इकडून कुठे?
इथून आता आपण चाललोय चिंचपोकळीच्या स्टेशनला आहोत.
नाही आईने फोटो काढला तरी काढला.
पहिले सगळे दुकानावरती गेलेले आहेत. याने बघा पहिल्या दुकानावरती काल
माझा आज उपवास आहे म्हणून मी उपवासाची चिवडा घेतलाय.
याने उपवासाचा चिवडा घेतला.
देवासाठी काहीही करू शकतो मी.
उपवास.
देवाचे दर्शन मात्र.
तुम्ही किती जण आहे?
दर्शन मात्र माझं पण आहे.
मग तुम्ही कुठे जाणार आहे? तुम्ही डायरेक्ट चिंचपोकळीला येणार.
तर मित्रांनो दुसरी ट्रेन इकडे आलेली आहे. आता ह्या ट्रेनने आम्ही चिंचपोकळीला जाणार. एक राऊंड, एक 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 राऊंड माग. बघू शकता की आम्ही ना चिंचपोकळीच्या तिकडे पोहोचलेलो आहे. इकडे बघू शकता की चिंचपोकळीचा एक गाला आहे. तिकडचं गेट बघू शकता, लाईटा लागलेल्या आहेत. इकडे आहे ह्याच्या आतमध्ये चिंचपोकळीचा गणपती आहे, चिंतामणी. तिकडे बघू शकता लाईटा आहेत सगळ्या. रस्त्याला गर्दी बघा तुम्ही किती.
आता ते गेले बा आहे आहेत गणपती आहे.
हे आता कुठून जायचं आपल्याला?
इकडनं उडी मारायची डायरेक्ट पंधरा वर्ष आला तर ना डायरेक्ट आतमध्ये.
कुठून कुठून?
हे कंचे आहे राव.
ब्रिज उतराला.
अरे तुला बोललो रेशमा खचरा होऊन जाव ना.
इकडे पाहू शकता, इकडे इकडे पाहू शकता टॅक्सीवाले जरा पण रेम करणार नाही. कोण आला समोर डायरेक्ट उडवते. बघा हे बघा, याच्या बापाचा रोड आहे हा.
रेम
मुंबई आमची गाडी त्यांच्या.
आमच्या सोनी मस्त डायलॉग मारलाय, मुंबई आमची गाड्या त्यांच्या, जागा आपली मास त्यांचा. काय कमलेचा स्टोर लागलाय, जत्रा जत्रा.
जत्रा आहे मुंबईची जत्रा.
ओ भाई तीनशे रुपये जीन्स, तीनशे रुपये जीन्स.
एक पचास पन्नास रुपये
हे पचास पन्नास रुपये मित्रांनो, बघू शकता पन्नास रुपये. अबे पैसा, हे पन्नास रुपये.
गरीब हे गरीब मसाला घेतो का? जात येताना घेऊ, येताना घेऊ. आता दर्शन करू नंतर.
तर मित्रांनो बघू शकता की इकडे गणपतीच्या मूर्त्या अजून बाकी आहेत, म्हणजे गेल्या नाहीत, ते इथेच आहेत अजून. इकडे देव्या पण आणून ठेवलेल्या आहेत, डाई बी सगळे इथेच आहे. कारण मित्रांनो कारखान्यातली जी माणसं काम करत होते ती खूपच दमलेली, तर ते आता सगळी लोक आराम करत असणार मित्रांनो. तर त्याच्यामुळे सगळे इथेच ठेवलेलं आहे आता. आम्ही पण खूप दमलेलो, पण आम्हाला आम्ही पण पहिल्यांदा आलो इकडे दर्शनाला. इकडं खूप गर्दी आहे. तर फायनली आम्ही चिंतामणीच्या गेट जवळ पोहोचलेलो आहे. इकडे बघू शकता हा चिंतामणीचा गेट आहे. तर इकडे ट्रॅफिक बघू शकता केवढी ट्रॅफिक झालेली आहे इकडे, खूप ट्रॅफिक झालेली आहे इकडे. तर मित्रांनो आम्ही आता चाललेलो आतमध्ये गेटच्या. सगळं इकडे कोण आलेला रे, कोण आलेला?
कुणाल पांड्या.
<laughs> कुणाल पांड्या आलेला मित्रांनो. आम्ही तर त्याला समोरून बघितलेला. आता
हार्दिक पांड्या पाहिजे, कुणाल पांड्या का हार्दिक पांड्या.
कोण पाहिजे होता? हार्दिक पांड्या. त्या हार्दिक पांड्या नव्हता, कुणाल पांड्या आलेला त्याचा भाऊ.
कुणाल पांड्या आलेला होता.
मित्रांनो खूप गर्दी आहे इकडे, त्याच्यामुळे व्हिडिओ करायला भेटत नाही नीट. तर तुम्हाला मी पुढे गेल्यावरती दाखवतो.